जाफराबाद तालुक्यात मागेल त्याला शेततळे या योजनेचा मोठ्या प्रमाणात शेतकरी लाभ घेत आहेत. सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शेतकरी वीरेंद्र लोधवाल यांनी केले आहे.
महाडीबीटीमधून आज महाराष्ट्र शासनाने 75,000 रुपये जे मागे ज्याला ते शेततळे ही योजना आमच्या जाफराबाद तालुक्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना उपलब्ध करून दिली आहे. तरी यामुळे जे अल्पभूधारक शेतकरी यांची 2 वर्षानंतर किंवा 3 वर्षानंतर ही बागायती क्षेत्र हे होणार आहे. तरी याच्यामुळे आज मी वीरेंद्र रामकिसन लोधवाल मला महाडीबीटीद्वारे लकी ड्रॉमध्ये हा नवीन शेततळा मंजूर झालेला आहे. तरी यामुळे मी शासनाचा पुरेपूर फायदा घेऊन माझ्या वावरामध्ये मी एक शेततळे बनवण्याचं काम हे राबवत आहे. तरी माझ्या जाफराबाद तालुक्यातील व महाराष्ट्रातील जनतेला असं आव्हान आहे की त्यांनी या महाडीबीटी पोर्टलचा पुरेपूर फायदा घेऊन स्वतःचं रान हे हिरवेगार करावे. या आमच्या कृषी ऑफिसचे मोठे मार्गदर्शन मोलाचे लाभलेले आहे. आमचे कृषी सहाय्यक श्री स्वप्नील पाटील साहेब बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही शेततळ्याची मागेल त्याला शेततळं ही योजना पूर्णपणे आमच्या चिंचखेडा शिवारामध्ये राबवत आहे. तरी त्या लाभार्थ्यांनी याचे पूर्णपूर फायदे घेऊन यांनी आपल्या शेतीचं व आपल्या पिकाचं संगोपन करून पुढील भविष्यकाळात पाण्याची अंमलबजावणी करून फळबागा, त्यात सीताफळ असतील, ड्रॅगन फ्रूट असतील, चिकू असतील किंवा मोसंबी असतील, या पिकांचा फायदा घेऊन या आपल्या शेतीमध्ये भरघोष्टाचं सोनं उगवावं ही माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे.